वादळी पावसाने शेतीचं अतोनात नुकसान झालंय. उभी शेती आडवी झाली असून बळीराजाच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेलाय. खासदार सुनील तटकरे यांनी नुकसान भरपाईचे आदेश दिले आहे. वादळी वाऱ्यासह आलेल्या मुसळधार पावसाने रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं जगणं अक्षरशः उद्ध्वस्त केलं आहे. सहा महिन्यांपासून चाललेल्या अखंड पावसाने आणि चार वेळा आलेल्या महापुराने आधीच थकलेल्या बळीराजाला आता या नव्या पावसाच्या फटक्याने गुडघे टेकायला भाग पाडलाय. उभ्या पिकांना झोडपून काढणाऱ्या पावसाने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी असलेला घास हिरावून घेतला. रायगडसह माणगाव, रोहा, महाड आणि आसपासच्या भागात भात, भाजीपाला, फळबागा आणि कडधान्ये सगळंच पाण्याखाली वाहून गेलंय. शेतात उभ्या भाताच्या रोपांना पुन्हा एकदा कोंब आले आहेत, तर जमीन पाण्याखाली साचून सर्वत्र चिखल झाला आहे. पिके कुजून गेली आहेत, तर जनावरांसाठीचा चारा, पेंढा देखील भिजून निकामी झालाय. अनेक शेतकऱ्यांच्या शेतीच्या जागा पाण्याने वाहून गेल्या असून जमिनीसुद्धा नापीक झाल्या आहे. इतकं काही भोगून आम्ही पुन्हा शेती केली आहे, पण आता काहीच शिल्लक नाही, असं अश्रू ढाळत सांगणाऱ्या माणगाव तालुक्यातील एका शेतकऱ्याचे शब्द हे कानावर रेंगाळत आहे. शेतकरी हवालदिल आहे. एकीकडे पिकाचं नुकसान तर दुसरीकडे कर्जाचे हफ्ते, घरच्यांची जबाबदारी, तर जनावरांना चाराच नाही. या सगळ्यात त्यांचा विश्वास ढळतोय. या भीषण परिस्थितीची दखल घेत खासदार सुनील तटकरे यांनी कृषी मंत्री दत्ता भरणे यांच्यासोबत बैठक घेतली आहे आणि या बैठकीत रायगड जिल्ह्यातील नुकसानीचा आढावा घेऊन तातडीने पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी गावोगावी जाऊन नुकसानग्रस्त शेतांची पाहणी केली आहे. तर खासदार सुनील तटकरे यांनी म्हटलंय, शेतकऱ्यांचा प्रश्न हा फक्त शेतीचा नाही, तो जगण्याचा आहे. कोणत्याही प्रकारचा विलंब न करता प्रशासनाने नुकसान भरपाई लवकरात लवकर द्यावी.